लहानपणापासून बंड असल्यामुळे आणि ऐकायची सवय नसल्यामुळे मार्क कमी पडले. मोठेपणी तरी ऐकायची सवय लागेल असं वाटलं, पण अजूनही मी तसं ऐकण्यात नाही. मला लहानपणीच आई वडिलांनी सांगितलं होतं की पोलीस, डॉक्टर आणि वकिलांची पायरी चढू नकोस. ते एका सोडा मी शंभर डॉक्टरांपुढे उभा आहे. पण मला खूप अभिमान आहे की माझ्या मराठवाड्यातल्या, माझ्या लातूरमधल्या डॉक्टर मंडळींनी एवढ्या क्षेत्रात यश मिळवलेलं, एवढ्या क्षेत्रात संशोधन केलेलं आहे. आणि आजच्या कार्यक्रमाचा विशेष आनंद हा आहे की आता जसं सरांनी सांगितलं की हा कार्यक्रम सगळा महिलांनी ऑर्गनाईज केलेला असतो, महिला हे सगळं ठरवत असतात. सोबत ते नेहमीप्रमाणे बोललेच की इथं पुरुष मंडळींना काही फार अधिकार नसतो. कुठे असतो? मी पण अजून तर पाहिलेलं नाही कुठे असतो. आणि महिलांच्या बाबतीत मी लिहितो किंवा फार असं संवेदनशीलपणे लिहितो, याला सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे आज लातूरमध्ये माझ्या मराठवाड्यात तुम्हाला महत्त्वाचं ते कारण सांगतो की मी खूप शिव्या खातो बायकोच्या, त्याच्यामुळे माझ्याकडून ते कदाचित होत असेल. कारण आप-, सतत आपल्या चुका काढल्यावर आपल्याला कळतं की हा नेमकं काय चुकतंय, मग ते एक निरीक्षण कदाचित त्यातून येत असेल. मला आणखी एक महत्त्वाची गोष्ट वाटली, ते प्रेझेंटेशन बघत होतो तेव्हा मी चार चार निवडणुकांमध्ये डॉक्टरांचा सहभाग आहे, हे एक जरा आनंदाची गोष्ट की काहीतरी बदलेल. म्हणजे मी तुम्हा सगळ्या डॉक्टरांना विनंती करतो की तुम्ही या निवडणुकीत सहभागी झालाय, जिंकूनही येत आहे, तर तुमच्याकडे ज्या रुटीन केस येतात किंवा तुमच्यातले खूप लोक स्पेशालिस्ट असतात की तुम्ही भूल देण्यात स्पेशालिस्ट असता. खरं तर तुमच्यापेक्षा राजकारणी स्पेशालिस्ट आहेत भूल देण्यात. तुम्हाला ते इंजेक्शन द्यावं लागत असेल तिथं गप्पामधून भूल देतात, पण जनतेला जी भूल चढते त्यानंतर आश्वासनांची, ती उतरवणारा सुद्धा एक डॉक्टर आम्हाला गरजेचा वाटतो. तो तुमच्याकडून अपेक्षित आहे. तुम्ही राजकारणात जेव्हा याल, तुम्ही डोकेदुखी दूर करण्यात एक्सपर्ट आहात, पण या जनतेची डोकेदुखी कधी कधी सरकार होऊन बसतं, या जनतेची डोकेदुखी कधी कधी अधिकारी होऊन बसतात. या समस्यांमधून बाहेर येण्यासाठी तुमच्यासारखी माणसं पुढे आली पाहिजेत, त्यांनी आवाज उठवला पाहिजे. तुम्ही कधी कधी माणसांना कृत्रिम हात देता ज्यांना हात नसतात, पण जनतेला आणखी एक गरज आहे की खूप भानगडीमध्ये नेमका कोणाचा हात आहे जनतेला कळत नाही. असा एखादा हात तयार करा की सगळ्या जबाबदाऱ्या तोच घेईल, कारण इथं कोणीच कोणाचा हात कळूच देत नाही. म्हणजे आज आम्ही इतक्या बधीर अवस्थेला आलेलो आहोत की स्वारगेट सारख्या ठिकाणी बलात्कार होतो आणि अधिकारी मंडळींपासून सगळे सांगायला लागतात की त्या बाईने जरा जास्त ओरडायला पाहिजे होतं. एवढी दरिद्री मानसिकता जर आमची झालेली असेल तर तुमच्यासारखीच मंडळी जोपर्यंत राजकारणात येत नाहीत आणि जोपर्यंत आम्हाला मार्गदर्शन करत नाहीत तोपर्यंत, कारण बलात्कार हा सुद्धा राजकीय विषय होऊ शकतो किंवा इतक्या पण असंवेदनशील झालोय. पण मला तुम्हाला या गोष्टीत वेळ घालवायचा नाही. आज तुमची ही संगीत रजनी म्युझिकल नाईट हा एकमेव दिवस तुम्हाला महत्वाचा असतो. मला इथं आल्यावर पहिल्यांदा असं वाटलं की सगळे डॉक्टर इथं आहेत, पेशंट बोंबा मारत असतील म्हणजे. पण हे तर काहीच नाही. एकदा आमचा एक मित्र होता, गायनॅक होता, आहे म्हणजे तो मोठा गायनॅक आहे, आणि त्याच्या पुस्तकाचं प्रकाशन होतं, त्याने आवर्जून मला बोलवलं. तर जवळपास ऑडिटोरियम मध्ये पाचशे डॉक्टर होते, त्यातले मॅक्सिमम गायनॅक होते. तुम्ही म्हणलं आज डिलिव्हरी होणार आहे का नाही या शहरामध्ये, सगळेच इथं येऊन बसलाय तुम्ही. तर या पद्धतीनं म्हणजे बाकी कुणीही लोक म्हणजे बाकी कुणीही लोक आले म्हणजे या ठिकाणी काय वाटलं असतं की अरे लोक नाही आले तर जरा दुःख होतं. पण डॉक्टर मंडळी अशी आहेत की तुम्ही तुमचं काम करा, तुम्ही तुमचं काम करा. पण तरीही तुमचा आज हा महत्वाचा दिवस आहे, त्यामुळे फार वेळ घेणार नाही. पण यात एक जे निरीक्षण असतं, मी इतक्या कार्यक्रमांना जातो, हा पहिला कार्यक्रमात मला एक बघितलं मी की नॉर्मली तुम्ही सगळेच बघत असाल की बक्षीस देताना ते जे शिल्ड असतं ते शिल्ड कोण घेऊन येतं विंगेतून? एक कुणीतरी साडी घालून बिचारी नटलेली बाई असते, ती त्या विंगेतून ते शिल्ड पाहुण्यांच्या हातात देते. मग पाहुणे आपले बक्षीस वाटत असतात. आज हा बदल मी बघितला, त्या बायकांनीच ऑर्गनाईज केले आहेत कार्यक्रम, लक्षात घ्या. तरच आम्ही पुरुष नीट होऊ, नाही तर एखाद्या बाईनी आपलं नटून थटून उभं राहायचं, ते घेऊन आपलं दरवेळी यायचं, कुणाचे सत्कार होत आहेत, तो खरंच सत्कार करण्यासारखा आहे का, तरी पण आपलं त्या बिचाऱ्या म्हणजे रांगोळीपासून कार्यक्रमाच्या आयोजनात रांगोळीपासून ते स्टेजवर ते शील्ड देईपर्यंत बायका असतात, पण त्या किती वेळा श्रेय दिलं जातं. म्हणजे तुम्ही किती वेळा असं ऐकलं की आज आमच्या कार्यक्रमात सभा सभागृहाच्या बाहेर जी रांगोळी काढलेली ती अमुक अमुक यांनी काढली, असं होत नाही. या छोट्या गोष्टी नाही, ती कला आहे, पण त्याला श्रेय दिलं जात नाही. म्हणजे खूपदा तुम्ही असं बघा की नवरे बायको कधी गावी जाते याची वाट बघत असतात, म्हणजे त्यांचे विनोद तेवढेच असतात की कधी एकदा माहेरी जाते, अमुक तमुक तमुक. एक दिवस नीट राहतो तो, त्याला वाटतं काय स्वातंत्र्य, काय मजा, काय. दुसऱ्या दिवशी त्याला चहा पावडर कुठे ठेवली सापडत नाही, मग रवा कुठे सापडत नाही, मग त्याला बायकोची आठवण येते. मग तो बायकोला फोन करतो की हा डबा कुठे, हा अमुक कुठे. असं खूप नवरे कौतुकाने सांगतात. पण घरात चहा पावडर सापडत नाही म्हणून बायकोची आठवण यावी.
म्हणजे आपण हे काय करतोय का, कुठे चाललोय आपण? पण ह्या सगळ्या गोष्टी आता ह्या सगळ्या महिला म्हणजे स्त्री डॉक्टर आहेत, सॉरी मुली डॉक्टर आहेत, तर या सगळ्यांनी हे जग बदललंय. या सगळ्यांनी हळूहळू हळूहळू एवढ्या वर्षात हे जग बदललंय. म्हणजे तुमच्यासमोर मुद्दामून सांगतो की रामनगरकरांच्या पुस्तकात आहे, त्यांच्या बायकोनी बायकोची आठवण आहे. आपल्याकडच्या गावामध्ये अगदी पन्नास वर्षांपूर्वीची पण गोष्ट नाही, गावामध्ये त्यांच्या बायकोकडे म्हणजे आता पैसे कमवत होते, चांगला व्यवसाय चालला होता, तर बायकोला चप्पल घेऊन दिली होती रामनगरकरांनी. बायको चप्पल घालायची नाही गावात, ती बायको चप्पल लपवून ठेवायची, गावातून बाहेर जायची, गावाच्या बाहेर पडल्यावर बायको चप्पल घालायची, कारण गावातल्या लोकांना ते चालायचं नाही, आवडायचं नाही. एक बाई चप्पल घालते म्हणजे काय. तर हा एक काळ होता, बायकांनी वाचायचं नाही, बायकांनी लिहायचं नाही, वाचलं म्हणून मार खाल्लेल्या बायका आहेत, पुस्तक वाचलं म्हणून मार खाल्लेल्या त्या काळातल्या बायका आहेत. म्हणजे आपण रमाबाई रानडे किंवा यांची सगळी चरित्र वाचली तर आपल्याला कळेल. तिथून आज एवढा मोठा बदल झालेला आहे आणि खरोखर हा बदल तुम्ही घडवून आणला. आणि दरवर्षी असंच महिलांनी, स्त्रियांनी जे नियोजन केलं पाहिजे तरच सगळ्यांना समोरच्यांना बदल दिसेल, पुढच्या पिढीला बदल दिसेल. यातून फार वेळ घेत नाही. आता एक शेवटचा किस्सा ऐकून मी तुम्हाला एक तुम्ही सांगितलंय तर त्या सेल्फी मधलंच एक पत्र म्हणजे वाचून दाखवीन. म्हणजे फक्त एवढंच सांगतो की आम्ही काम करतो सह्याद्री देवराई सयाजी शिंदेचं. आम्ही लातूरला दोन तीनदा येऊन गेलो. तिथे झाडं लावण्याची खूप मोठी गरज आहे. आमचे सुपर्ण जगताप किंवा बरीच मंडळी याच्यासाठी काम करतात. तर ते आमचे सुशील गोटेंनी अहमदपूरला त्याच्या आईची बीज तुला केली, ज्याच्यातून लाखो रोपं आता तयार होणार आहेत. सुपर्ण जगतापांनी इथं काय काम केलं ते तुम्ही प्रत्यक्ष जाऊन बघा की किती महत्वाची झाडं लावलीत, किंवा अशी लातूरमध्ये खूप मंडळी जी काम करतायत, यांना पाठिंबा मिळावा म्हणून आम्ही एक दोनदा येऊ शकतो, पण तुम्ही सगळ्यांनी डॉक्टर मंडळींनी याच्यात भाग घेतला पाहिजे. मी सगळ्यात पहिले आमच्या बीडमध्ये, म्हणजे बीडला माझे जे मित्र यायचे ते म्हणायचे काय भकास रे तुझं गाव, तर ते खूप वाईट वाटायचं. आणि मी सगळ्या डॉक्टरांचा ऋणी याच्यासाठी की बीडमधल्या डॉक्टरांमुळे त्या देवराईला पाणी मिळतं, त्या झाडांना पाणी मिळतं, ती झाडं जगू नयेत, कारण बीडच्या आयएमएची जी मंडळी आहेत त्या सगळ्यांनी त्याच्यात खूप मोठी मदत केलेली आहे. तर तुमच्यासारखी माणसं या असे खूप समाजसेवी काम करतात, पण कौतुक करायचं आमच्याकडून राहून जातं, पण तुम्ही जोडले जा. एक साधा गोष्ट, खूप मुली आहेत म्हणून सांगतो की मी नेहमी मुलींना सांगतो की जेव्हा तुला एखादा तुझा प्रियकर, नवरा किंवा अमुक तुला जर असं म्हणाला की मी आयुष्यभर तुझ्याशी खरं बोलेन, तर समजून घ्या त्याने खोटं बोलायला सुरुवात केली. पुरुष खोटं बोलल्या वाचून राहू शकत नाही, मी अनुभवाने सांगतो. फक्त काही लोक घाबरून बोलतात आणि काही लोक सवयीने बोलतात. तर सांगायचा मुद्दा हा की आपल्याकडे वटसावित्री पौर्णिमा असते. वटसावित्री पौर्णिमेला आपण वडाला फेऱ्या मारतात बायका.
ती दोरे घेऊन, म्हणजे अजूनही आहे ते. तर शहरांमध्ये काय होतं, शहरांमध्ये म्हणजे पूर्वी कसं होते, नवरे जरा ग्रेट होते, नवरे शेतात काम बिम करायचे, घरात पण काम करायचे. आता नवरे जरा टाळमटाळ करणारे निघाले. खोड, साल, पान, फळ, पारंबी, सगळे म्हणजे सगळ्या गोष्टी धरून प्रत्येकाचे किमान पन्नास औषधी फायदे आहेत. किती फायदे? प्रत्येक गोष्टीचे पन्नास औषधी फायदे आहेत. हे समजा मिळून धरले एवढे फक्त वरवर तर पाचशे फायदे होतात. आता कुणाचे फायदे जास्त आहेत? वडाचे. मग मला सांगा, ज्याचे पाचशे फायदे आहेत त्याला पन्नास फायदे असलेल्या नवऱ्यासाठी तोडणं, त्याच्या फांद्या तोडणं बरोबर आहे का? मग तुम्ही मी असं नाही म्हणत तुम्ही फेऱ्या मारणं सोडा, मी असं म्हणत नाही सण साजरे करू नका, मी असं म्हणतोय की प्रत्येक बाईने जर असं ठरवलं की मी माझ्या नवऱ्याने लावलेल्या झाडालाच फेऱ्या मारीन, नाही तर नाही मारणार, तर मला सांगतो मी शासनाला जाहिरातीवर खर्च करायची गरज नाही, नवरे आपोआप झाडं लावते. नवऱ्यांना तेवढी समज आहे की बायकांनी ठरवलं की मी माझ्या नवऱ्याने लावलेल्या वडालाच फेऱ्या मारेन, नाही तर नाही. हे बायकांनी ठरवलं पाहिजे. यात मला असं वाटतं की तुम्हाला शिकवण्याची गरज नसते डॉक्टरांकडून, पण आता त्यांनी सांगितलं की तुम्ही एक पत्र वाचा, डॉक्टर आ करायला सांगतात तर आम्ही आ करतो, पत्र वाचायला सांगतात तर का नाही करणार? म्हणजे ते पुण्यात एकाने विनोद केला होता की त्यांनी डॉक्टरने दोनदा सांगितलं अजून मोठा आ करा, अजून मोठा आ करा, तर तो पेशंट शेवटी म्हणाला आता काय बसणार आहात? तो पत्र वाचतो. एखाद्याचं मन जिंकायचं असेल तर त्याचा मार्ग त्याच्या पोटातून जातो, हे अतिशय भंपक वाक्य आपण खूप वेळा ऐकत असतो. पण ज्याच्या मनाचा रस्ता पोटातून सुरू होतो तो सरळ सरळ स्वार्थी माणूस आहे. मनाचा रस्ता पोटातून नाही, ओठातून जातो. चार शब्द चांगले बोलणारा माणूस पण मन जिंकू शकतो. भाकरीचे दोन प्रकार असतात, ज्वारी आणि बाजरी नाही. काही भाकरी घडवल्या जातात, काही भाकरी बडवल्या जातात. ज्याला स्वयंपाकाचं कौतुक असतं त्याच्या घरात भाकरी घडवल्या जातात. ज्याला स्वयंपाक हे बायकोचं कर्तव्य असं वाटतं त्याच्या घरात भाकरी बडवल्या जातात. ज्या घरात वरणाचं कौतुक होत नाही त्या घरात फोडणीचा ठसका जरा जास्त होतो.
ज्या घरात फुगलेल्या पोळीची दखल घेतली जात नाही त्या घरात पोळपाटाचा आवाज अंमळ जास्तच येतो. ताटातल्या कोशिंबिरीला दाद मिळाली नाही की कांदा कापताना चाकू तलवारीसारखा चालू लागतो, काकडीवर वार होऊ लागतात, मेथीची पानं काडीमोड घेतल्यासारखी वेगळी होऊ लागतात, मिरच्या ठेचल्या जाऊ लागतात, पातेल्यात पळीचे प्रहार होऊ लागतात, चहात साखर कमी आणि खिचडीत मीठ हमखास जास्त होऊ लागतं. हे सगळं होतं कारण मन ठिकाणावर नसतं. ज्यांना वाटतं मनाचा रस्ता पोटातून जातो त्यांनी हे लक्षात घ्यावं, कारण रस्ता जाणारा असतो तसा येणारा पण असतो. मनात नसेल तर गोष्ट प्रत्यक्षात चांगली होत नाही. जर खाणाऱ्याला कौतुक नसेल तर बनवणाऱ्याला कुठून उत्साह येणार? चाळीस वर्ष स्वयंपाक करणारे एक काकू पाहिल्यात मी, म्हणायला माणूस आहे पण प्रत्यक्षात यंत्र झाल्यात. नवरा उठायच्या आधी चहा बनवून ठेवतात, अर्धा कप दूध, अर्धा चमचा साखर, ब्लड प्रेशरची गोळी. पुन्हा नवऱ्याने आवरायला उशीर केला तर चहावर आलेली साय चालणार नाही म्हणून पुन्हा चहा गरम, मग नाश्ता, पोह्यात मोहरी नको, उपम्यात कांदा नको, ऑमलेटमध्ये कोथिंबीर नको, मग दुपारच्या जेवणात भाजीसोबत लोणचं आणि कोथिंबीर कंपल्सरी, रात्रीच्या जेवणात गोड काहीतरी पाहिजे. काकूंना हे सगळं मुखपाठ आहे, यंत्रासारख्या त्या सगळ्या गोष्टी करत असतात. काका यंत्रासारखे या सगळ्या गोष्टी खात असतात. जेवायच्या आधी आणि नंतर काका देवाचं नाव घेतात, पण चाळीस वर्षात काकांनी काकूचं नाव एकदाही घेतलं नाही आणि म्हणाले नाही की आज आमटी मस्त झाली. काकूंसारखी अशी कितीतरी चालती बोलती यंत्र आपल्या आजूबाजूला असतात. अनेक स्वयंपाकघरात राबत असतात. मिक्सर, फ्रीज आणि ओव्हनच्या रांगेत काकू पण एक यंत्रच वाटतात. अजिबात आवाज न करणारे यंत्र. अशा कितीतरी काकूंना विचारलं की मनाचा रस्ता पोटातून जातो का, तर त्या नक्की म्हणतील नाही. मग खरं काय? खरं एवढंच आहे, मनाचा रस्ता ओठातून जातो. एकदा कानात का होईन एकदा कानात का होईना सांगून बघा, भात तुझ्यासारखाच मन मोकळा झालाय किंवा शिरा तुझ्या एवढाच गोड झालाय. मग बघा तुमच्या घरात भाकरी कधीच करपणार नाही, नेहमी नेहमी दूध उतू जाणार नाही. स्वयंपाक कला आहे, त्यालाही रियाज असतो, स्वयंपाकालाही बंदिश असते, ताल असतो, सूर असतो, मग दात का असू नये. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय अरविंदजी.